नमस्कार. आज आपल्या सासवड नगरीमध्ये नगर उत्थान महाअभियान, त्याचप्रमाणे नागरी दलित दुर्गोत्तर योजना आणि DPDC, त्याचप्रमाणे 25-15 आणि वैशिष्ट्यपूर्ण अशा वेगवेगळ्या योजनांमधून जवळपास 5 कोटी 62 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा रोडचा भूमिपूजनाचा समारंभ आज या ठिकाणी पार पडतोय. आज आपल्या सासवड नगरीतल्या प्रियंका हॉटेल ते साधना सोसायटी या रस्त्याचंही डांबरीकरणाचं काम त्या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर नागरिकांनी या ठिकाणी आम्हाला आता सांगितलं की पाईपलाईन जी पाण्याची आहे त्याही तीन वेगवेगळ्या लाईन झाल्या, तर त्याचंही नव्याने इस्टिमेट करायची सूचना मी त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना देतो आणि तीही नव्याने पाईपलाईन आपण करून घेऊ, जेणेकरून जे दुरुस्ती आहे पाईपलाईनची ती रस्ता होण्यापूर्वी त्या ठिकाणी होईल. आज आपण जर बघितलं तर सासवडमधले जवळपास सगळे रस्ते म्हणजे बोरावके मळ्यापासून ताथेवाडी खेनटमळ्यापासून मेत्रेमळा, सिद्धेश्वर रोड, त्याचप्रमाणे स्वामी समर्थ असे अनेक रस्ते जवळपास 15 विविध कामं त्या ठिकाणी जी मंजूर झाली आणि ज्याचा कार्यादेश झाला आहे अशी कामांचं त्या ठिकाणी भूमिपूजन समारंभ पार पडला आहे. आजही जवळपास अजून 40 कामं आहेत की जी गावामधली वेगवेगळ्या ठिकाणची आहेत. त्यात कारण याच्यापैकी काही कामं की आपल्याला कोर्टामधून त्या ठिकाणी त्याला स्टे होता, काही कामांना जवळपास 1.5 वर्षापूर्वी ही कामं मंजूर झाली आहेत, परंतु स्टेमुळे आपल्याला उशीर झाला, परंतु कोर्टामधून त्याचा स्टे उठल्यानंतर ही कामं आता सुरू होत आहेत. त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित असलेले उपनगराध्यक्ष विजूभाऊ असतील, सुहास बाप्पू असतील, आदरणीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी उपनगराध्यक्ष यशवंत काका, आदरणीय मनोहर तात्या, त्याचप्रमाणे जगतापजी बाळासाहेब असतील, आपले सर्वच माझे सर्व नगरसेवक अजित हापू काका असतील, संदीपजी या ठिकाणी आहेत, त्याचप्रमाणे सागरजी आहेत, आदरणीय हिवरकरताई या ठिकाणी आहेत, जगताप वहिनी आहेत, नानी या ठिकाणी आहेत, या परिसरातले सर्व म्हणजे आदरणीय सर असतील, आनंदजी आहेत, आमचे सर्वच सहकारी बोरावकेजी सगळेच सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांच्याच वतीने मी सासवडकरांना एक विश्वस्त करतो की आपली जी काही कामं आता राहिलेली आहेत, रस्त्याची कामं आपल्या ड्रेनेज लाईनमुळे बरेच काळ त्या ठिकाणी थांबून राहिली. ड्रेनेजच्याही कामाच्या बाबतीमध्ये आम्ही थर्ड पार्टी ऑडिट त्या ठिकाणी करून घेतोय, कारण ड्रेनेजमध्ये कामामध्ये सुद्धा थोड्याशा त्रुटी त्या ठिकाणी राहिल्यात, त्यामुळे तेही काम परिपूर्णपणे करून घेतोय. आणि मला निश्चितपणे सांगायचं आहे की नेहमीच सासवडकरांची साथ विकास कामांमध्ये राहिली, इथून पुढच्या काळातही राहील ही अपेक्षा मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी करतो आणि खूप मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
सर, माजी आमदार अशोक टेकवडे म्हणतात की आपल्याला 5 वर्षात काही आमदार साहेबांनी काम केलं नाही, याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
मला वाटतंय जनता त्याच्या संदर्भामध्ये उत्तर देईल. कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा जास्त जनता काय म्हणते आणि लोक काय बघतायत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता तुम्ही बघितलं असेल, मगाशी आपण काडबानच्या रस्त्याला त्या ठिकाणी गेलो होतो किंवा त्या रस्त्यावरचा जो टर्न आहे त्या टर्नवरती जवळपास 1980 पासून अनेक अपघात झालेले आहेत. तो टर्न आत्ताच्या काळामध्ये त्याचं दुरुस्ती झाली, तो रस्ता होतोय. नॅशनल हायवे आज अनेक जण त्या ठिकाणी श्रेय घेत आहेत. काल परवापासून मी बघतोय की कोणी गडकरी साहेबांचं पत्र टाकतंय, कोणी फोन करतंय, काय करतंय. त्या नॅशनल हायवेचं म्हणजे भेकराईपासून दिव्यापर्यंतचं टेंडर पण झालंय, टेंडर झालंय, टेंडरचं एक्झिक्युशन होतंय आणि त्याच्यानंतर तुम्ही जागे होते. दुर्दैव हेच आहे. मला सगळ्यांना विनंती करायची, मी मागेही सांगत राहिलोय, कामांचं श्रेय घेऊ नका, आपण सगळेच मिळून काम करतोय. मी काय माझ्या घरातले पैसे आणून लोकांची कामं नाही करत आहे. शासनाचा पैसा आहे हा, शासनाचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा आहे हा. त्या पैशाचं योग्य पद्धतीने काम झालं पाहिजे. लोकांना मला माझे विरोधक मी म्हणणार नाही, पण माझ्या सर्व सहकारी आहेत नाही इतर पक्षामधले सुद्धा, त्यांनाही मला विनंती करायची की ऑडिट करायला सुरुवात करा. कॉन्ट्रॅक्टर चांगलं काम करतोय का, सर्वसामान्य माणसाला त्रास होतोय का, प्यायचं पाणी वेळेवर येतंय का, पाण्याची लाईन व्यवस्थित आहे का, त्या ठिकाणी रस्त्याचा ग्रेड बरोबर टाकलाय का, डांबर व्यवस्थित टाकला जातोय का, हे का नाही करत आहे? नारळ फोडायला सगळे येत आहेत, कामाची क्वालिटी बघायला या ना. आम्ही सगळ्या त्या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी दारूचे धंदे चालत आहेत, आज मटका चालतोय, त्या ठिकाणी चक्री चालते, छोटी छोटी मुलं त्याच्यामध्ये खेळतात. मी 10 वेळा आज सगळ्यांना विनंती मला करायची आहे, नारळ फोडायला मी तर नारळ फोडतच नाही कधी, मी सर्वसामान्यांना सांगतो, परंतु मला विनंती करायची की ऑडिट करा. कामाचं ऑडिट करायलाही माझ्याबरोबर तुम्ही खांद्याला खांदा लावून उभे राहा. तुम्ही जिथं सांगतो ना तिथे आज हिवरकर मळ्यातल्या नागरिकांचा प्रश्न आहे, त्या ह्याच्यामुळे ओढ्याचं पाणी तुंबणार आहे, त्या ठिकाणी हिवरकर मळ्यामध्ये अडचण येणार आहे. बायपासला का नाही सगळ्यांनी पत्र दिले? मीटिंग लावली पाहिजे, थांबवलं पाहिजे, ते काम व्यवस्थित करून घेतलं पाहिजे. किती कामांच्या काही कामं जर निकृष्ट आहेत तिथं पुढे येऊन बोललं पाहिजे ना. श्रेय घ्यायला सगळे येत आहेत, त्या ठिकाणी श्रेयाबरोबर जबाबदारी घ्यायला पण आलं पाहिजे. एवढीच मला विनंती करायची. नारळ फोडला आनंद आहे, आमच्या बरोबर आले असते तरी आम्ही त्यांना एक नारळ दिला असतं, तुम्ही फोडा म्हणून सांगायला. कारण मला एक म्हणायचं की कुठलंही काम येत असताना हे सरकारी योजनेतलं वेगवेगळं काम आहे. आज काय झालेलं आहे, कुठल्या तरी अधिकाऱ्यांना पकडायचं, म्हणायचं चला माझ्या नावाने पत्र द्या आणि मी शिफारस केली म्हणून आणा.
मग 40 वर्ष का नाही केली? हा साधा सरळ प्रश्न आहे ना मला. आणि असोच त्यांचं त्यांच्यापाशी आहे.
आज आज ज्या कामांचं भूमिपूजन झालं, काल रात्री भाजपकडून देखील काही ठराविक कामांचं भूमिपूजन केल्याच्या बातम्या काही प्रसारमाध्यमांमधून प्रसारित झाल्यात. त्यांनी ह्याच कामाचं भूमिपूजन केलंय, नारळ फोडलंय, या बाबतीत काय म्हणा?
मला काहीच त्या बाबतीत म्हणायचं नाहीये, कारण काय झालं माहिती आहे का, श्रेयवादाची लढाई मला कुणाबरोबर करायची नाहीये. आज कामांच्या भूमिपूजनाला येत असताना तिथल्या लोकांच्या समस्या कळतात. आता ह्या सोसायटीच्या रस्त्याला आल्यानंतर इथं कळालं की जशा जशा सोसायटी डेव्हलप होत गेल्या तशा पाण्याच्या 3 वेगवेगळ्या लाईन आल्या. त्या लाईन एकत्रितपणे हक्क केल्या पाहिजे ही सूचना लोकांच्याकडून आली. भूमिपूजनाला आम्ही येतो म्हणजे मिरवायला येत नाही ना, लोकांना त्या निमित्ताने भेटता येतं, चर्चा करता येते आणि तिथले प्रॉब्लेम पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही त्याचा एस्टिमेट करून सॉल्व्ह करू. माझं मत आहे, नारळ फोडायला आलोच नाहीये मी इथं. त्यामुळे ज्यांनी केलं ना भूमिपूजन त्यांना लखलाव, बरोबर की नाही? तसंच आहे की सगळ्यांनी आहे ना ऑडिट केलं पाहिजे कामांचं. आजही मला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं की काही जण आहेत ना वाईट व्हायला तयार नसतात आणि श्रेय घ्यायला सगळेच पुढे येतात. नुसतं लग्नाला येऊन चालणार नाही ना, सुख दुःखांमध्ये सगळ्यात जास्त आधाराची गरज माणसाला असते, त्यावेळेस उभं राहिलं पाहिजे. एवढंच मला विनंती माझ्या सर्व विरोधी सहकाऱ्यांना.